आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील काही लोकांनी उपवासानिमित्त भगर खाल्ल्याने त्यांना पोटदुखी, उलटीचा त्रास झाल्याने त्यांचा हदगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार महाशिवरात्री एकादशीनिमित्त शेकडो भाविक उपवास करतात व उपवास सोडताना भगरीचे सेवन करतात. एकादशीनिमित्त नागरिकांनी किराणा दुकानातून भगर खरेदी केली व महाप्रसाद म्हणून भाविकांनी भगरीचे सेवन केले असता साठ ते सत्तर भाविकांना मळमळ व उलटीचा त्रास सुरू झाला. तात्काळ त्यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी तात्काळ उपचार करून सांगितले की रुग्णांची प्रकृती धोक्याच्या बाहेर आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, हदगाव, नांदेड.